नमस्कार, GS9 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बांगलादेशात हिंदू समाजावर अत्याचार होत आहेत म्हणून सिल्लोडसह सिल्लोड ग्रामीण येथे बंद पुकारण्यात आलाय. प्रतिनिधी वसीम आझाद, भराडी. सिल्लोड तालुक्यातील भराडी येथे बांगलादेशात हिंदू समाजावर अन्याय अत्याचार होत आहे. या अत्याचाराचा विरोध भराडीसह सर्व सिल्लोड ग्रामीण भागामध्ये निषेधार्थ सर्व धर्मीय नागरिकांनी शांतीपूर्वक बंद ठेवण्यात आला. म्हणून आज भराडी गावामध्ये याचा निषेध बंद पाळण्यात आला. बंद पाळण्याचा उद्देश असा आहे की शासनाने याच्याकडे लक्ष देऊन जो हा अन्याय व अत्याचार कुठल्याही समाजावर होत असेल तरी या अन्यायावर आळा बसला पाहिजे म्हणून आज बंद पाळण्यात आला. तरी गावामध्ये दवाखाने व मेडिकल वगळता सर्व दुकान कारभार बंद ठेवण्यात आले आणि त्यासोबत नागरिकांनी शासनाला अशा प्रकारचे कोणतेही अन्याय अत्याचार होत असेल तरी याला आळा घालायला पाहिजे असे भराडी येथील नारायण खोमण, रघुनाथ पांडव, योगेश अप्पा, गोरख राकडे, अनिल अक्कर, नारायण महाजन, गणेश खोमणे, योगेश महाजन व आदींनी शासनाला आवाहन केले.
GS9 में आपका स्वागत है. आज हमारा बस स्टैंड पे आना हुआ भराड़ी में. आइए, पूरा गांव बंद है, किस वजह से बंद है गांव के लोगों से जानते हैं पूर्ण परिस्थिति आपका.
बांगलादेशमध्ये जो अत्याचार हिंदू समाजावर होत आहे त्याचा निषेधार्थ आज भराडी गावामध्ये तसंच सिल्लोड तालुक्यामध्ये बंद पाळण्यात आला. कुठल्याही समाजावर अशा क्रूरतेने कुठल्याही प्रकारचा अन्याय अत्याचार झाला नाही पाहिजे, त्याचा निषेध म्हणून आपल्या भराडी गावामध्ये आज बंद पाळण्यात आला. बंद पाळण्याचा उद्देश असा आहे की शासनाने याच्याकडं लक्ष देऊन जो अन्याय अत्याचार कुठल्याही समाजावर जर होत असेल, अल्पसंख्याक समाजावर एखाद्या ठिकाणी होत असेल तर तो कुठंतरी रोखला गेला पाहिजे, त्याच्यावर आळा बसला पाहिजे. म्हणून भराडी गावामध्ये उत्स्फूर्त असा बंद या ठिकाणी पाळण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी सर्व नागरिकांना त्या बंदला चांगल्या प्रकारचा प्रतिसादसुद्धा दिलेला आहे. शासनालाही आम्हाला सांगायचं की तुम्ही अशा प्रकारच्या ज्या काही घटना कुठेही होत असेल तर एक मानवतावाद म्हणून कुठल्याही समाजावर अन्याय अत्याचार होत असेल तर तो थांबला गेला पाहिजे, असं या ठिकाणी आम्ही आव्हान या बंदच्या माध्यमातून या ठिकाणी करत आहोत.